नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचा घेतलेला निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या मूलभूत तत्वाची पायमाली करणारा आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डाजी यांनी राज्यसभेतून सांगितलं.
The Karnataka government has passed a bill granting four percent of reservation to minorities and in public contracts. In public contracts. ये और इसके साथ साथ जो वहां के डेप्टी चीफ मिनिस्टर हैं, जिसके बारे में रिजवी जी, रिजिजू जी, डेप्टी रिजिजू जी ने रेफरेंस दी है, डेप्टी चीफ मिनिस्टर ने स्टेटमेंट दिया है हाउस में कि जरूरत पड़ेगी तो हम संविधान को भी बदलेंगे। This is a very serious matter. और ये लोग बड़े संविधान के रक्षक बनते हैं और ये लोग संविधान की रक्षा करने की बात सारे देश को बताते हैं, ढोल पीटते हैं, वह संविधान की धज्जियां उड़ाते हैं। ये इसके लिए हम रोष करते हैं। I want that such such laws and rules should be withdrawn and discussion should take place and Congress party president and the leader of the opposition should answer this question.
महाराष्ट्राच्या जनतेनं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत गद्दार कोण आणि खुद्दार कोण हे दाखवून दिलं आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे.
वक्फ बोर्डानं अनधिकृतपणे बळकवलेल्या जमिनी काढून घेण्यासाठी शासन निश्चितपणे प्रयत्न करेल, विधानसभेतून महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
जसाही वक्फ बोर्डाबद्दलचा निर्णय किंवा कायद्याच्या तरतुदी आपल्यासमोर येतील, पण एक गोष्ट खरी आहे, वक्फ बोर्डाने बळकावलेल्या सर्वसाधारण शेतकरी आणि देवस्थानाच्या जमिनी बळकावल्या असतील त्याही शासन त्या जमिनी काढून घेण्याकरता काम करणार आहे आणि कुठल्याही जमिनी ज्या अनधिकृतपणे बळ वक्फ बोर्डाने बळकावल्या आहे त्याही परत घेण्याची कारवाई शासन करेल आणि राज्यातील इतर देवस्थानावर जे काही अतिक्रमण आहे तेही काढून टाकण्याकरता शासन कारवाई करणार आहे.
स्टैंड अप कॉमेडियन कुणाल कामरा द्वारा उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी को अपमानित करना निंदनीय है. उन्होंने इसके लिए माफी मांगनी चाहिए. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis जी यांनी सांगितलं.
कुणाल कामरा, इन्होंने माफी मांगनी चाहिए. वो जिस प्रकार से संविधान का फोटो दिखाकर ट्वीट कर रहे हैं, ये वही लाल संविधान है जो राहुल गांधी दिखाते हैं. ये राहुल गांधी का संविधान जो न राहुल गांधी ने पढ़ा है न कामरा ने पढ़ा है, ऐसे संविधान का फोटो निकालकर आपकी गलती को आप लेजिटिमेट नहीं कर सकते, क्योंकि इसी संविधान ने ये कहा है कि हर एक की स्वतंत्रता ये अक्षुण्ण है, लेकिन उस पर मर्यादा भी है. जब वो दूसरे की स्वतंत्रता पर आक्रमण करती है तो ऐसी स्वतंत्रता पर मर्यादाएं भी आती है. दूसरे की स्वतंत्रता पर, दूसरे के विचारों पर आप आक्रमण नहीं कर सकते. इसलिए राहुल गांधी का संविधान दिखाकर आप अपने कुकर्मों से नहीं बच सकते.
धारावी हा एक विशेष प्रकल्प आहे की ज्यामध्ये अपात्र घरांना सुद्धा घर मिळणार आहे, पण त्या प्रोजेक्टला उबाठा सेनेचा विरोध म्हणजे मुंबईकर नागरिकांना मुंबईतच घर मिळायला विरोध. माध्यमांशी बोलताना सांस्कृतिक मंत्री आणि भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांनी सांगितलं.
कुठल्याही झोपडपट्टी पुनर्विकास योजनेची वायबिलिटी ही झाली पाहिजे, कारण राहणाऱ्या घराच्या लोकांना घराबदल्यात घर मिळालं पाहिजे. कोर्टाचा आदेश नक्की अभ्यास करू, पण प्रधानमंत्री आवास योजनेत कोणालाही बेघर ठेवलं जाणार नाही याची चिंता करू, ही सरकारची भूमिका आहे. आणि धारावी हा स्पेशल पर्पज व्हेकल प्रोजेक्ट आहे की ज्यामध्ये अपात्र घरांना सुद्धा घर मिळणार आहे, पण त्या प्रोजेक्टला उबाठा सेनेचा विरोध म्हणजे मुंबईकर नागरिकांना मुंबईतच घर मिळण्याला विरोध, हे त्या ठिकाणी मी स्पष्ट करतो.
आगामी एक महिन्यात अपार्टमेंट ऑनरशिप ऍक्टमध्ये कालानुरूप आवश्यक डेलिगेशन उभे करणार. पुणे येथे आयोजित गृहनिर्माण संस्था व अपार्टमेंट महाअधिवेशनातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं वचन.
अपार्टमेंट ओनरशिप ऍक्ट जो होता त्याच्यामध्ये काही तरतुदीच नव्हत्या. विशेषतः रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात जर एखाद्या व्यक्तीने ऑब्जेक्शन घेतलं तर पुढे काय, या संदर्भात कुठला रिकोर्स नव्हता आणि म्हणून आपण त्यातही बदल केला आणि अनेक तरतुदी त्याच्यामध्ये घातल्या. पण दुर्दैवाने हे लक्षात आलं की या तरतुदी घालताना एक जे विकेंद्रीकरण आपल्याला केलं पाहिजे ते न केल्यामुळे अनेक कन्फ्युजन उभे राहिले की नेमकं परमिशन द्यायची कोणी, एविक्शन करायचं असेल तर ते कोणी करायचं, ताबा घ्यायचा असेल तर तो कोणी द्यायचा, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी झाल्या. आणि म्हणूनच सहकार आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली होती. या समितीचा अहवाल आलेला आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की पुढच्या एक महिन्यामध्ये या अहवालावर कारवाई करून अपार्टमेंट ऍक्टमध्येही जे कालानुरूप आवश्यक डेलिगेशन आहेत ते डेलिगेशन्स आम्ही उभे करू.
भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष म्हणून सरकारची प्रत्येक उल्लेखनीय कामगिरी समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे तसेच जनतेच्या समस्या सरकारचे प्रमुख म्हणून आदरणीय देवेंद्रजीपर्यंत पोहोचवणे ही माझी जबाबदारी असणार आहे. या जबाबदारीच्या माध्यमातून सरकार आणि समाज यामध्ये सांगड घालण्याचं काम करणार. एका मुलाखतीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी त्यांच्या कार्यपद्धतीची केली चर्चा.
देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रात पुन्हा आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हा एक नंबर व्हावा यासाठी देवेंद्रजी जे प्रयत्न करतात त्यामध्ये आमचा भारतीय जनता पार्टी म्हणून रोल काय असला पाहिजे, तर सरकार आणि संघटना हे हातात हात घालून एकत्रपणे चालणं हे फार गरजेचं आहे. सरकारच्या असणाऱ्या प्रत्येक विषय पॉझिटिव्हली जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम एक माध्यम म्हणून संघटनेने करणं हा सर्वात मोठा रोल हा आमचा असला पाहिजे.
पुढील बातमी अर्थातच जनधन खात्याची बातमी, कारण आता हे जनधन खाते समृद्ध भारताचा विश्वास झाला आहे. ते कसं ते पाहूया. आतापर्यंत बावन्न पूर्णांक दोन कोटी जनधन खाते उघडण्यात आले. छत्तीस पूर्णांक त्रेसष्ट कोटी खाती ग्रामीण आणि निम शहरी भागात उघडण्यात आली आहे. जनधन खात्यांमुळे लोकांना सरकारी योजनांचा थेट लाभ मिळाल्यामुळे देशाच्या आर्थिक समृद्धीला नवी गती प्राप्त झाली आहे. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटीपेक्षा जास्त सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.